महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून प्राथमिक शाळेच्या वेळेसंदर्भात जी आर पारित करण्यात आला होता. या जी आरमध्ये सकाळी सात वाजता शाळा भरण्याऐवजी नऊ नंतर प्राथमिक शाळा भरण्यात यावी असे नमूद करण्यात आले होते. या जी आरमध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, ज्या शाळांची पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतच्या वर्ग भरण्याची वेळ सकाळी नऊ वाजता अगोदरची आहे, त्या शाळांनी सदरील शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक व प्राथमिकपर्यंतचे वर्ग भरण्याची वेळ सकाळी नऊ किंवा नऊ नंतर ठेवावी असे जी आर पारित केला आहे. परंतु अद्याप सोलापुरातील तसेच सोलापूर शहरातील व ग्रामीण भागातील शाळांमध्ये या जी आरचा अंमलबजावणी केल्याचे दिसून येत नाही. विशेषतः सोलापुरातील the Progressive Urdu Medium School, Social Primary Urdu Medium School, Ideal Primary Urdu School, Panagal Primary Urdu School, National Primary School अशा शाळा आहेत जे या जी आरचा पालन करत नाही आहे. सोलापूर शहरातील काही शाळेने आपल्या वेळेत बदल करून शासनाच्या जी आरप्रमाणे शाळेची वेळेत बदल केला आहे. सोलापूर शहरातील अशा काही शाळा आहेत ज्या शासनाच्या जी आरच्या अंमलबजावणी करताना दिसत नाहीत. या शाळा शासनाच्या जी आरचा अंमलबजावणी करतील का हे पाहणे महत्त्वाचे आहे.